रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमधील आपल्याला हळदीचे बाजारभाव पाहायचे आहेत. तर शेतकरी बांधवांनो, मागच्या काही दिवसापासून आपण वसमत मार्केटमधील हळदीच्या बाजारभावाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर दाखवण्याचा प्रयत्न करीत नाहीत, कारण की महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू होती. ती रणधुमाळी पार पडलेली आहे. त्या रणधुमाळीमुळे आपण विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीमुळे आपण हळदीच्या बाजारभावाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकण्याचा प्रयत्न केलेला नव्हता. पण आता इथून पुढे आपण हळदीच्या बाजारभावाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या बोलीबतच्या बिटामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकली, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया की आज कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळद काय भाव विकली. व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या जवळच्या शेतकरी बांधवांपर्यंत सुद्धा पाठवण्याचा नक्की प्रयत्न करावा, हीच नम्र विनंती. धन्यवाद. 800 रुपये बंडा. 13,600. 12,900 बंडा.
हे तर भाऊ, हे तर मला चांगली दिसते.
माल नंबर येतो. 13,600 करा. 13,300.
12,705. 13,300. चे हळद बाजारभाव कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट. ही काडी पाहू शकता, 13,410 रुपये विकलेली. माल पाहू शकता.
12,590 बंडा पाहू शकता आपण हा. चला, एकच तेच मेन आहे की.
जमाय का नाही?
काय झाले की?
ॲक्सिडेंट झाला मग जिंतूरला उडीला मग गाडीवर.
मेलच का जागी?
जागेवरच गेले.
मग ते येत नाही आता लगेच.
एक काय आता अवघड झालं.
जवाई मेलं म्हणल्यावर कसं नाही?
गाडी पाहू शकता, 13,180 रुपये विकलेली.
नाही, काय नाही.
12,580, 13,385 रुपये. 13,250. 13,100 का?
सांगा मला.
13,275. हो.